लोकतंत्र व संविधान यांचं जे अभिनंदनचे भारतीय जनता पक्षाचे जे बॅनर लागलेले आहेत, ते खरं म्हणजे 10 तारीख हा काळा दिवसच आहे आणि लोकतंत्र व संविधान यांची हत्या या भाजप सरकार यांनी केलेली आहे. सर्व हे करत असताना काही गोष्टीचा विचार केला नाही, ते सुप्रीम कोर्ट विचार करेल अशी अपेक्षा आहे. पण हा जो निर्णय आहे पात्र अपात्रचा, तो अपात्र हे कोणीच नाही. मग हे 6 महिने कशाला खेळवत होते? जनतेची भावना आहे की या 6 महिन्यामध्ये नुसते बघत होते ते व त्यांनी काहीच करू शकले नाही ते आणि काही निर्णय न देता असा बोगस निर्णय दिला, त्याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.